मुलांना जन्म दिल्यानंतर, त्यांचं पालनपोषण, त्यांचं संगोपन केल्यानंतर, त्यांच्या पायावरती उभे राहिल्यानंतर तीच मुलं आपल्या उतारवयाचं साधन बनतील असा समज जर तुम्ही करत असाल तर त्या गोष्टी सोडून आजच या गोष्टींचा विचार करायला लागा, जे तुम्हाला वयाच्या 60नंतर अत्यंत गरजेचे आहे. यावर सहसा कोणी चर्चा करत नाही, पण आज आपण या विषयावर चर्चा करणार आहे. आपल्या समाजात एक समज असा आहे की उतारवयात आपलं कुटुंब म्हणजेच आपला आधार आहे. आपली मुलं, आपली सुना, आपली नातवंड यांच्या आधारावर आपण आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतो. कुटुंब नक्कीच आपल्यासोबत असतं मित्रांनो, पण भावनिक आधार देतं तेही तितकंच गरजेचं आहे. अशा वेळी मदतीचा हातही देतो. पण मित्रांनो, खरं तर सत्य हे आहे की वयाच्या 60नंतर तुमचा खरा आधार नेमका कोणता आहे? कुटुंब नसतं तर या 6 गोष्टी असतात ज्या तुम्हाला नक्कीच पाळाव्या लागतील. तुमची आर्थिक स्वातंत्र्य हे सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची आर्थिक स्वातंत्र्य. 60नंतर तुम्हाला कोणावरही अवलंबून राहावं लागणार नाही. यासाठी आर्थिक नियोजन अत्यंत गरजेचं आहे. तुमची बचत, पेन्शन किंवा इतर गुंतवणूक तुम्हाला स्वावलंबी बनवतात. यामुळे तुम्हाला कोणासमोरही हात पसरावे लागत नाहीत आणि तुम्ही तुमचं आयुष्य हे तुमच्या अटींवर जगू शकता. आर्थिक स्वातंत्र्य तुम्हाला केवळ भौतिक गरजेवरती आधारित ठेवायचं नाही आहे, तर तुमच्या स्वतःचं कुटुंब नियोजन हे तुम्हालाच स्वतःला करायचं आहे. तुमच्या तरुण वयात तुम्ही मुलांसाठी नक्कीच संघर्ष करता, पण त्यातून देखील काहीसा तुम्हाला पैसा बचत ही तुमच्या स्वतःसाठी उतारवयात करून ठेवायची आहे. तुमची मुलं जन्माला घालणं म्हणजे तुमच्या उतारवयाचं तुमचं ओझं वाहण्यासाठी तुम्ही तयार केलेलं वाहन नसतं, तर त्यांचं देखील एक स्वतंत्र असं आयुष्य असतं. अशा मुलांवर ओझं होण्यापैकी तुम्ही त्यांचा फक्त मानसिक किंवा भावनिक आधार नक्कीच घेऊ शकता, पण तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी तुम्ही स्वतः स्वावलंबी नक्कीच बनू शकता. त्यासाठी तुम्हाला योग्य नियोजनबद्ध राहावं लागेल. वयाच्या 60च्या आधीच तुम्हाला या सगळ्याची काळजी घ्यावी लागेल. तुमच्या अटींवर तुम्ही जगू शकता. आर्थिक स्वातंत्र्य तुम्हाला केवळ भौतिक गरजाच नाही, तर मानसिक शांतताही देते. विचार करा, जर तुमच्याकडे स्वतःचे पैसे नसतील तर प्रत्येक वेळी तुम्ही लहान मोठ्या गोष्टींसाठी तुम्हाला इतरांवर अवलंबून राहावं लागत असेल. हे केवळ तुमच्या स्वाभिमानाला ठेच पोचवतात असं नाही, पण तुमच्या निर्णयावरही मर्यादा आणतात. म्हणूनच माणसापासून आर्थिक नियोजनाला सुरुवात करा. तुमचं आरोग्य, हेल्थ हे देखील तितकंच महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. तुमचं उत्तम आरोग्य 60नंतर अनेक व्याधी मागे लागतात, पण जर तुम्ही तरुण वयापासूनच तुमच्या आरोग्याची काळजी घेतली असेल तर नियमित व्यायाम करत असाल, सकस आहार घेत असाल तर उतार वयातही तुम्ही निरोगी राहू शकता. निरोगी शरीर असेल तरच तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी या नक्कीच करू शकता, फिरू शकता आणि आयुष्याचा आनंद देखील घेऊ शकता. दवाखान्याचे हेलपाटे आणि औषधोपचाराचा खर्च टाळायचा असेल तर आरोग्याला प्राधान्य द्या. लक्षात ठेवा, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे बरं का. जर शरीर साथ देत नसेल तर तुम्ही कितीही पैसा असला, कितीही पैसा कमवला तरी उपयोग होत नाही. म्हणूनच आजपासूनच तुमच्या आरोग्याला सर्वोच्च प्राधान्य द्या. नियमित तपासण्या करा, योगासने करा, चाला आणि सकारात्मक राहा.
अनेकदा बघा, तुमचे मित्र जोडण्याचा प्रयत्न करा आणि सामाजिक संबंध. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे मित्र आणि सामाजिक संबंध. 60नंतर अनेकदा मुलं बाळं आपल्याला आपापल्या कामात व्यस्त असतात, परगावी असतात, कोणी कामानिमित्त दुसऱ्या शहरात असतात. अशा वेळी तुमचे मित्रच तुमच्यासोबत असतात. त्यांच्यासोबत गप्पा मारणं, वेळ घालवणं, फिरायला जाणं, सुखदुःख वाटून घेणं हे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे बरं का. वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होणं, नवीन लोकांशी मैत्री करणं हे तुम्हाला एकटेपणापासून नक्कीच दूर ठेवतं. आणि आयुष्य हे उत्साहात जगायचं असतं. मानवी मनाला सतत इतरांशी जोडणं हेच हवं असतं. मित्र हे आयुष्यातील अनमोल ठेवा असतात. त्यांच्यासोबत तुम्ही मोकळेपणाने बोलूही शकता, हसू शकता आणि भूतकाळातील आठवणींना उजाळा देखील देऊ शकता. म्हणूनच तुमच्या मैत्रीचे संबंध जपून ठेवा आणि नवीन मित्र बनवण्यास कधीही कचरू नका. तुमचे छंद आणि आवडीनिवडी. चौथी गोष्ट म्हणजे तुमचे छंद आणि आवडीनिवडी या जोपासा. 60नंतर तुमच्याकडे भरपूर मोकळा वेळ असतो, तो फक्त तुमच्या मुलांसाठी, नातवंडांसाठी खर्च करू नका. हा वेळ सत्कर्मी लावण्यासाठी तुमचे छंद खूप मदत करतात. वाचन, संगीत, बागकाम, प्रवास किंवा एखादी नवीन कला शिकणं यामुळे तुम्ही व्यस्त राहता आणि तुम्हाला आनंद देखील मिळतो. हे छंद तुम्हाला ऊर्जा देतात आणि आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्यासाठी प्रेरणा देखील देतात. जर तुम्हाला काही आवडत नसेल तर कंटाळा येऊ शकतो, नैराश्य येऊ शकतं. छंद हे तुम्हाला जीवनात एक उद्देश देतात. तुम्ही तुमच्या आवडीच्या कामात रमून जाल, तुम्हाला केवळ तेव्हा तुम्हाला वेळेचं भान देखील राहणार नाही आणि तुम्ही स्वतःमध्ये इतके आनंदी राहाल. आजपासूनच तुमच्या जुन्या छंदांना उजाळा द्या किंवा नवीन छंद जोपासा, जे छंद तुम्ही काही कालासाठी संघर्षासाठी सोडले असतील. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन. पाचवी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. उतारवयात अनेक गोष्टी बदलतात, शारीरिक मर्यादा येतात, काही नाती देखील दुरावतात. पण अशा वेळी जर तुमचा दृष्टिकोन सकारात्मक नसेल तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकत नसाल. प्रत्येक गोष्टीत चांगुलपणा शोधणं, आयुष्यात आलेल्या चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञ असणं हे तुम्हाला मानसिक समाधान देतं आणि तुम्हाला अधिक आनंदी बनवतं. नकारात्मक विचार हे तुम्हाला आतून पोखरून टाकतात. सकारात्मक दृष्टिकोन हा मानसिक ढाल आहे जो तुम्हाला कोणत्याही संकटातून बाहेर पडायला मदत करतो. म्हणूनच नेहमी सकारात्मक विचार करा, हसत राहा आणि आयुष्यात चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. आध्यात्मिक शांतता. सहावी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक शांतता. याचा अर्थ केवळ पूजा अर्चा किंवा देवधर्म करणे असा होत नाही बरं का, तर याचा अर्थ स्वतःला ओळखणे, जीवनाचा अर्थ शोधणे, इतरांशी चांगले संबंध ठेवणे आणि आपल्या आत्म्याला शांतता देणे. ध्यान, योग किंवा निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे तुम्हाला आंतरिक शांती मिळवून देते बरं का. ही शांती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहण्यास मदत करते. आध्यात्मिक शांतता तुम्हाला आयुष्यातील चढ उतारांमध्ये समतोल राखायला शिकवते. यामुळे तुम्हाला जीवनातील अंतिम सत्य काय आहे याची जाणीव देखील होते आणि तुम्ही अधिक समाधानी आणि आनंदी आणि शांत राहता.
आपल्या जीवनाचा उद्देश शोधण्याचा प्रयत्न करा आणि आंतरिक शांततेचा अनुभव घ्या. जीवनामध्ये ज्या गोष्टी तुम्ही करू इच्छित होतात, ज्या गोष्टी तुम्ही मुलांसाठी किंवा मुलांच्या संगोपनासाठी केल्या नसतील, त्या गोष्टींसाठी तुम्हाला पुरेसा वेळ मिळणार आहे. त्यामुळे या वयाच्या 60नंतर तुम्ही स्वतःच्या छंदांकडे, स्वतःच्या आवडीनिवडींकडे नक्कीच लक्ष द्यायला सुरुवात करा. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये नक्कीच हा आनंद भरणार आहे. तुमचं जीवन हे फक्त संघर्षासाठी किंवा इतरांवर अवलंबून ठेवण्यासाठी तुम्हाला देवाने दिलेलं नाही, तर ते आयुष्य तुम्हाला कुटुंब, मित्रांनो, कुटुंब महत्त्वाचं तर आहेच, पण असं म्हणत नाही की कुटुंब ही गोष्ट महत्त्वाची नाही, पण आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग देखील तो कुटुंब आहे. पण वयाच्या 60नंतर आपल्याला आपल्या पायावर उभं राहता यावं यासाठी ह्या 6 गोष्टी देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण की आर्थिक स्वातंत्र्य हे तुमचं स्वतंत्र हिरावून घेऊ शकतं. तुमचं आरोग्य, तुमचे मित्र, तुमचे छंद, तुमचे सकारात्मक दृष्टिकोन आणि तुमची आध्यात्मिक शांतता या गोष्टी देखील तुम्हाला आत्मनिर्भर बनवतात. उतारवयात तुम्ही आनंदी आणि समाधानी आयुष्य जगू शकता, फक्त स्वतःवरती निर्भर राहून. मित्रांनो, वेळ कोणासाठी थांबत नाही. उद्यावर कोणतंही काम ढकलू नका. आजच या क्षणांपासून तुमच्या 60नंतरच्या आयुष्याचं नियोजन करा. तुमच्या आर्थिक नियोजनाचा आढावा घ्या. तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायला सुरुवात करा. जुने मित्र जोडा आणि नवीन मैत्री करा. तुमच्या छंदांना वेळ द्या. सकारात्मक विचार करण्याची सवय लावा आणि तुमच्या आध्यात्मिक शांततेकडे लक्ष द्या. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. आज केलेली कृती ही तुमच्या उद्याच्या आयुष्याची दिशा ठरवणार आहे. भविष्याची तयारी आजच करा. आजची गुंतवणूक उद्याची सुरक्षितता देखील असू शकते. मित्रांनो, आपण अनेकदा असं पाहतो की लोक तरुणपणी आपल्या करिअरमध्ये, कुटुंबांमध्ये, मुलांच्या भविष्यांमध्ये इतके गुरफटून जातात की ते स्वतःच्या उतारवयात किंवा त्या क्षणी ते स्वतःचं आयुष्य देखील जगायचं विसरून गेलेले असतात. मग उतारवयात विचार करायला त्यांना वेळच मिळत नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा पाहू, मुलं आहेतच की, किंवा देव देईल तेव्हा, अशा अनेक विचारांमध्ये आपण स्वतःला हरवून टाकतो. पण वास्तव्य हेच आहे की आयुष्याच्या संध्याकाळचा काळ हा सकाळी केलेल्या प्रयत्नांवर अवलंबून असतो. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी पेरणीच्या हंगामात कष्ट करून आपल्या शेतात बी पेरतो ना, त्याची निगा राखतो, तेव्हाच त्याला कापणीच्या वेळी भरभरून पीक मिळतं. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील साठीपूर्वी जे काही काळ आहे, जो आपला काळ आहे, हा पेरणीचाच काळ आहे असं समजून आपण या काळात तुम्ही तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी जी काही बचत कराल, गुंतवणूक कराल, निवृत्तीनंतरच्या योजनांमध्ये पैसे टाकाल किंवा स्वतःचं असं काही आर्थिक नियोजन कराल, तेच तुम्हाला निवृत्तीनंतर कोणतीही चिंता न करता आयुष्य जगण्याचं सामर्थ्य देईल. भले तुमची मुलं कर्तृत्वान असो किंवा नसो, केवळ पैशांचाच नव्हे तर तुमच्या आरोग्याच्या बाबतीतही हेच खरं आहे बरं का. आज तुम्ही जो व्यायाम कराल, जे सकस आहार घ्याल, व्यसनांपासून दूर राहाल, तीच तुमची आरोग्य बँक ही भविष्यात ठरणार आहे. उतार वयात जेव्हा तुम्ही शरीर थकलेलं असेल तेव्हा ही बँक तुम्हाला साथ देईल. तसेच तुमच्या सामाजिक नात्यांना आणि छंदांनाही वेळ देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आज तुम्ही जे मित्र जोडाल, ज्यांच्याशी तुमचं स्नेहसंबंध दृढ कराल तेच तुम्हाला भविष्यात एकटेपणा वाटू देणार नाहीत. आणि हो, तुमच्या आवडीनिवडी, छंद जोपासा, कारण तेच तुम्हाला 60नंतर व्यस्त ठेवणार आहे. कारण की 60नंतर तुमच्याकडे भरपूर वेळ मिळणार आहे. नवीन गोष्टी शिकण्याची प्रेरणा तुम्हाला मिळेल आणि आयुष्यात आनंद भरतील. म्हणूनच आज केलेली कोणतीही गुंतवणूक, ती पैशांची असो, आरोग्याची असो, नात्यांची असो किंवा वेळेची असो, ती तुमच्या भविष्यातील सुरक्षितता आणि आनंदाची नक्कीच हमी देणार आहे. चला तर मग उठा आणि जागे व्हा. तुमचं भविष्य तुम्ही स्वतः सिक्युअर करू शकता आणि आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी आजच पाऊल एक पुढे टाका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.